नमस्कार मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. तुम्ही ऑनलाईन काम करणारे असाल, ऑनलाईन फॉर्म फिलिंगचं काम असेल तुमच्याकडे, सेतू केंद्राचं काम असेल, तुम्ही पॅन कार्ड काढत असाल, परंतु अशा काही सर्व्हिसेस आहेत ज्या तुम्हाला घ्याव्या लागतात. सपोज आता आधारचं जर काम घ्यायचं असेल तर त्यासाठी आधारचं सेंटर घेणं अत्यावश्यक आहे. आता आधारचं सेंटर घेणं सहज आणि सोपं राहिलेलं नाही आहे, कारण त्याचं टेंडर, त्याची प्रोसेस पूर्ण कलेक्टर ऑफिसमार्फत चालते. परंतु तुम्हाला जर आधारचं सेंटर घ्यायचं असेल तर ते इंडियन पोस्ट पेमेंट बँक याचा BC point घेऊन तुम्ही ते सहज करू शकता. तर त्याची प्रोसेस काय आहे, त्याची प्रोसेस आपण या व्हिडिओमधूनच बघून घेणार आहोत. तर तुम्हाला जर आधार लहान मुलाचं काढायचं असेल, कुणाचा मोबाईल नंबर चेंज करायचा असेल, कुणाचा ॲड्रेस चेंज करायचा असेल, त्यासाठी आधार केंद्रावर वारंवार जावं लागतं आणि तिथं आधार सेंटर असणं आवश्यक आहे. परंतु हेच जर तुम्ही तुमच्या ऑनलाईन सेंटरमध्ये जर करू शकला तर तुमचं उत्पन्न थोडी वाढ होईल यामधून. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम कोणताही BC point घेण्यासाठी IIBF ही जी एक्झाम आहे ही पास करावी लागते. आता तुम्हाला जर इंडियन पोस्ट पेमेंट बँकचा जर विषय झाला किंवा मग SBI असेल, सेंट्रल बँक असेल, बँक ऑफ बडोदा, हे ज्या बँकेचे जर तुम्हाला BC point घ्यायचे असतील आता तर IIBFची एक्झाम द्यावी लागते. तसंच इंडियन पोस्ट पेमेंट बँक याच्या संदर्भात सुद्धा आहे, त्यासाठी तुम्हाला IIBFची एक्झाम पास होणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ती पास झाल्यानंतर तुम्ही ऑनलाईन जो इंडियन पोस्ट पेमेंट बँकचा सर्व्हिस रिक्वेस्ट फॉर्म असतो तो फिलअप केल्यानंतर तुम्हाला इंडियन पोस्ट पेमेंट बँकचा BC point मिळू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला IIBFची एक्झाम द्यावी लागेल. आता हे अशा बऱ्याच व्हिडिओ यूट्यूबवरती अवेलेबल आहेत की इंडियन पोस्ट पेमेंट बँकचा एजंट बना, एजंट बना, हे करा, ते करा. परंतु सत्य परिस्थिती अशी आहे की IIBFची एक्झाम दिल्याशिवाय तुम्हाला इंडियन पोस्ट पेमेंट बँकचा BC point मिळत नाही. आणि जेव्हापासून हे PM किसान असेल, जेव्हापासून हे DBT process आलेली आहे, म्हणजे केंद्र सरकारचे राज्य सरकारचे जे काही पैसे येतात, लाडकी बहीणचे असतील, तर हे डायरेक्ट DBT प्रोसेसनं येतात. ज्या अकाउंट नंबरसोबत तुमचा आधार नंबर लिंक असेल तर त्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे क्रेडिट होतात. आणि केंद्र सरकारनं काय केलं, इंडियन पोस्ट बँकेला प्रमोट करण्यासाठी एक प्रकारे एक त्यांचं नियोजन आखलेलं आहे आणि बरेचसे जे आता खाते आहेत इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये उघडायला लागलेले आहेत. आणि हेच जर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकचा BC point जर घेतला तर पैसे काढणे, टाकणे, ट्रान्सफर करणे इत्यादी कामंही तुम्ही या इंडियन पोस्ट पेमेंट बँकच्या BC पॉईंटमधून करू शकता, इन्शुरन्स करू शकता, इलेक्ट्रिसिटी बिल असेल, मोबाईल रिचार्ज असेल, हे सर्व जे काही कामं आहेत जे CSCमध्ये आहेत किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त, ती सर्व कामं आधारपासून, इन्शुरन्सपासून, पैसे काढणे, टाकणे, ह्या सर्व ज्या सर्व्हिसेस आहे ह्या इंडियन पोस्ट पेमेंट बँकच्या या BC पॉईंटमध्ये दिलेल्या आहेत. तर त्यासाठी तुम्हाला काय IIBFची पुन्हा मी सांगतो ती एक्झामच द्यावी लागेल. तर तुम्ही आजच तुमचा जो IIBFचा फॉर्म आहे तो भरून घ्या. तो भरून घेतल्यानंतर ती एक्झाम पास झाल्यानंतर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकचा BC point घ्या. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.